नमस्कार मित्रांनो, आपण अ, आलेलो आहोत आता अ, सातारा सिटीमध्ये. आम्ही नाशिकहून कोल्हापूरला दर्शनासाठी गेलो होतो आणि जात असताना आम्ही बरेच रस्ते बघितले. आपल्या नाशिक अ, हायवेची तर अवस्था एकदम बिकट आहे नाशिक पुण्याची. तर अ, आता आम्ही म्हणजे व्हिडिओ करायचं कारण असं की आम्ही आहे सातारा सिटीत. सातारा सिटीतून आम्ही चाललेलो आहोत अ, महाबळेश्वरकडं. मित्रांनो, महाबळेश्वर आता सोबत माझ्यासोबत माझे मित्र पण आहे इथं आणि ते गाडी चालवत आहे नाही का. तर मित्रांनो, अ, हा जर तुम्ही रस्ता बघाल आणि कुठंच म्हणजे अ, साधं एवढं एवढं खड्डं तर सोडून द्या, अ, साधा असं खटकी असते ना, ती खटकीसुद्धा नाही, म्हणजे इतका प्लेन रस्ता बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता हा रस्ता किती प्लेन आहे, म्हणजे एकदम गुळगुळीत. पहा, साताऱ्याचा हा परिसर आहे आजूबाजूचा. मित्रांनो, जर असेच रस्ते जर आ- पूर्ण महाराष्ट्रात झाले ना तर परत परत अं, हे व्हायचं कारण नाही, परत परत रस्ते बनवायचं कारण नाही. आणि आज जे खड्डे खड्डे खणून सारखे लोकप्रतिनिधी पण किंवा बाकीचे अं, सरकारी कामं कसे चालतात तसे कामं नाही, एकदम प्लेन असं काम आहे. आणि असेच अं, रस्ते हे साताऱ्यासारखे रस्ते अं, आपल्या महाराष्ट्रात झाले पाहिजे खरं तर. अं, मित्रांनो, हे म्हणजे अं, काय म्हणता ना की खरंच मला अं, मनापासून आवडलं, व्हिडिओ करावा असं वाटला की जर असं काम होत असेल तर अं, हे पूर्ण महाराष्ट्रापर्यंत आपण अं, नक्की पोहोचवलं पाहिजे. हा आहे महाबळेश्वर अं, सातारा रस्ता मित्रांनो. आणि बाकी जर तुम्ही मार्किंग वगैरे बघाल तर या पहा, पूर्ण आता इथून आता व्ह्यू येतोय पूर्ण, बघा तुम्ही कसा रस्ता आहे. इथले जे आमदार आहे अं, राजे शिवेंद्र राजे भोसले, मी त्यांना खरंच धन्यवाद देतो की अं, राजे तुम्ही जे काम करताय ते एकदम चांगलं काम करताय आणि असंच काम तुम्ही केलं पाहिजे. तसेच छ- छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पण अं, छान काम केलेले. तर अं, एवढंच फक्त हीच प्रशंसा करायची होती अं, जे पण लोकप्रतिनिधी आहे साताऱ्याचे त्यांची. आणि असेच रस्ते पूर्ण महाराष्ट्राचे झाले पाहिजे अशी माझी अं, विनंती असेल अं, सरकारला. बघू शकता आता वळण घेतले पहा, इथं मार्किंग झेब्रा क्रॉसिंग कसं केलेली आहे बघा. एकदम असं वाटतच नाही गाडीला थोडे सुद्धा झटके लागत नाही. इतके झटके खाऊन खाऊन आलो आम्ही आतापर्यंत, काय सांगायचं तुम्हाला नाही का. आम्ही अक्षरशः वैतागून गेलोय. आणि साताऱ्यातले जर सिटीमधले रस्ते बनाल तर स- साताऱ्याच्या सिटीतले रस्ते सुद्धा चांगले, म्हणजे पूर्ण रस्ते तुम्ही म्हणणार तर मोठमोठे रस्ते. आम्ही कोल्हापूरमध्ये गेलो, कोल्हापूरमध्ये जर तुम्ही म्हणणार तर अर्धी लेन, याच्या अर्धी लेनसुद्धा नाही आहे आतमधले सिटीचे रस्ते, एकदम भयानक परिस्थिती. म्हणजे बस जर अशी समोर आली तर असं वाटतं की ते बस अंगावर येईल का काय, तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. तर अं, पूर्ण महाराष्ट्राला हे वाटेल असा रस्ता आहे. मला तर एकदम म्हणजे मी आतापर्यंत रस्ता बघितलाच नाही असा, आमच्या नाशिकमध्ये तर बघितलाच नाही. नाशिकमध्ये, चांदवडमध्ये, मालेगावमध्ये, हे सटाण्यामध्ये, तिकडं तर विषयच नाही. पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात पण बघितला नाही, पण पहिल्यांदा बघितला आणि त्याच्यामुळं हा व्हिडिओ केला मित्रांनो. जर कोणी तुम्ही साताऱ्याचे मित्रमंडळी कोणी जर बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या आजूबाजूला कोणी लोकप्रतिनिधी असतील तर त्यांना पण हा व्हिडिओ पाठवा नक्कीच. धन्यवाद.